चला मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न. नेक्स्ट प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला? याच्या अगोदरचे तीन आपले सॉल्व्ह झालेले, आता हा चौथा प्रश्न. चौथा प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो आपल्याला? सराव संच. काल आपले ती एक दोन तीन झाले. ओके, आज सराव संच एकोणचाळीस मधला सातवीचा, कितीचा चालू आहे? सातवीचा सराव संच एकोणचाळीस. चला चौथा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला? अ व ब यांनी मिळालेला चोवीस हजार पाचशे रुपये नफा तीनास सात या प्रमाणात वाटून घेतला. ओके, त्यांना नफा झाला, एक बिझनेस चालू केला होता. अ आणि ब ही नावं असतील, राहुल कुणाल जी काही नावं असतील ती, त्यांनी सांगितले आपल्याला अ आणि ब. अ व ब यांनी काय केला ना, एक बिझनेस चालू केला होता. ओके, काहीतरी भांडवल उभं केलं दोघांनी पण, दोघांनी पण पार्टनरशिप केली, त्यांनी बिझनेस चालू केला. एक त्या बिझनेसमध्ये त्यांनी पैसे टाकले, वर्ष दोन वर्ष तीन वर्ष जो काही बिझनेस चालला असेल तो चालला असेल. त्याच्यानंतर त्यांना नफा झाला. तर नफा किती झाला मित्रांनो? चोवीस हजार पाचशे. त्यांना नफा झालाय चोवीस हजार पाचशे रुपये. तीनास सात या प्रमाणात त्यांनी तो नफा वाटला. किती प्रमाणात वाटला? तीनास सात या प्रमाणात त्यांनी तो नफा वाटून घेतला. प्रत्येकाने आपल्याला मिळालेल्या नफ्यापैकी दोन टक्के रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली. ओके, म्हणजे कोणी अ ने पण दोन टक्के निधी दिला आणि ब ने पण दोन टक्के निधी दिला. तर प्रत्येकाने किती रक्कम निधी दिली? प्रत्येकाने किती रक्कम निधी दिला? सर्वप्रथम काय करावं लागेल ना मित्रांनो, प्रत्येकाकडे पैसे किती आले? चोवीस हजार पाचशे जो नफा आहे तो नफा या दोघांमध्ये पहिले वाटावा लागेल आपल्याला की अ चा किती नफा आहे, ब चा किती नफा आहे. ओके, सो दोघांमध्ये निधी वाटावा लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याची टक्केवारी काढावं लागेल. चला पहिले नफा वाटून घेऊ. ओके, नफा किती होता आपला? चोवीस हजार पाचशे. ओके, नफा चोवीस हजार पाचशे तीनास सात या प्रमाणात वाट. ओके, वाटण्यासाठी काय करावं लागेल? अ अ चा नफा किती आहे? तीन एक्स आणि ब चा नफा सात एक्स. ओके, अ चा नफा किती मित्रांनो आपल्याला सांगितलं प्रमाणानुसार तीन आणि ब चा नफा किती सांगितला आहे सात. त्यामुळे अ चा नफा काय म्हणू? तीन एक्स, ब चा नफा काय म्हणू? सात एक्स. ओके, आणि या दोघांचा जो नफा आहे तीन एक्स आणि सात एक्स, तीन एक्स प्लस सात एक्स. ओके, तीन एक्स प्लस सात एक्स या प्रमाणात तो वाटायचा, म्हणून या प्रमाणात तो वाटायचा, त्यामुळे त्यांना काय करायचा? ऍड करायचा. आणि किती नफा आहे? चोवीस हजार पाचशे एवढा नफा झालेला आहे त्यांना. ओके, सो या दोघांचं ऍडिशन काय होईल? दहा एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे.
इकडे दहा गुणाकारमध्ये, त्या साईडला जाईल तर काय होणार भागाकारमध्ये चोवीस हजार पाचशे खाली दहा, हा झिरो कट, हा झिरो कट. एकशे व्हॅल्यू किती आली मित्रांनो? चोवीस पन्नास, दोन हजार चारशे पन्नास. एकशे व्हॅल्यू आली दोन हजार चारशे पन्नास. मग वाटू आता त्यांच्या निधीमध्ये. अला अचा नफा किती मानला होता आपण? तीन एक्स. अचा नफा किती होता? तीन एक्स. एक्सची व्हॅल्यू भेटली आपल्याला. एक्सची व्हॅल्यू किती आहे? चोवीस पन्नास. चोवीस पन्नास. उत्तर काय येईल मग? चोवीस पन्नास गुणिले तीन, थ्री झिरो झिरो, तीन पाचे पंधरा, तीन चौक बारा आणि एक तेरा, एक, तीन दोने सहा आणि एक सात, सात हजार तीनशे पन्नास. सात हजार तीनशे पन्नास रुपये कोणाला भेटतील मित्रांनो? अ ला. किती भेटतील अ ला? सात हजार तीनशे रुपये. सहा हजार तीनशे पन्नास रुपये काय झाला हा नफा. म्हणजे हे जे होते ना अठ्ठावीस चोवीस हजार पाचशे, हे दोघांचे पैसे होते, हा दोघांचा नफा होता. तर दोघांच्या नफ्यापैकी रेशो हा तीनचा कोणाचा होता? अ चा. तर चोवीस हजार पाचशे पैकी सात हजार तीनशे पन्नास कोणाचे मग? अ चे. अ चा नफा आहे. ब चा नफा किती आहे? ब चा नफा किती मानला आपण? सात एक्स. सात गुणिले एक्सची व्हॅल्यू किती आहे मित्रांनो? चोवीस पन्नास. एक्सची व्हॅल्यू किती आहे? चोवीस पन्नास. करून बघा मग, चोवीस पन्नास गुणिले सात, सेवन झिरो झिरो, साता पाचा पस्तीस, तीन वरती सात चौक सात एक सात सात एक सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस, सात दोन्ही चौदा आणि तीन सतरा, सतरा हजार एकशे पन्नास नफा. कोणाचा आहे हा नफा? ब चा. सतरा हजार एकशे पन्नास हा नफा कोणाचा आहे? ब चा. आणि सात हजार तीनशे पन्नास नफा कोणाचा आहे? अ चा. ओके, आता दोघांचे नफे किती झाले आपल्याला समजलं. आता हा जो नफा झाला ना मित्रांनो, तर त्यांनी काय सांगितलंय, प्रत्येकाने आपल्याला मिळालेल्या नफ्यापैकी याला जो नफा मिळाला आणि याला जो नफा मिळाला त्या नफ्यापैकी त्यांनी काय केलं, दोन टक्के रक्कम सैनिक निधीला दिली. दोन टक्के रक्कम सैनिक निधीला, म्हणजे ही जी अमाऊंट त्यांना भेटली त्याच्यापैकी दोन टक्के रक्कम त्यांनी काय केली आहे, सैनिक निधीला दिली. चला आता मित्रांनो दोन टक्के रक्कम काढू आपण त्यांची. दोन टक्के रक्कम अ ने सैनिक निधीला दिलेली.
दोन टक्के रक्कम किती असेल मग ती टक्केवारी कशी काढतो मित्रांनो आपण काल परवापासून पण शिकतोय. सात हजार तीनशे पन्नास. ओके, आपल्याला काय काढायचे? दोन टक्के. दोन टक्के कसले काढणार आपण? शंभरचे. शंभरचे दोन टक्के. टक्केवारी कशामध्ये काढली जाते? शंभरास दोन, शंभरास दहा, जे काय असेल टक्केवारी, तर शंभरास टक्केवारी घेतली जाते. तर शंभरला दोन टक्के, मग सात हजार तीनशे पन्नासची टक्केवारी काढायची आपल्याला. हा झिरो कट आणि हा झिरो कट. ओके, बे एक बे, बे पंचे दहा, पाच, आणि याला आपल्याला भाग द्यावा लागेल. काय करावं लागेल? भाग द्यावा लागेल. भाग देताना काय नाही करणार? पाच एक पाच, इथं पाच एक पाच, दोन उरला, पाच चौक वीस, तीन उरले सात, एकशे सत्तेचाळीस. तुम्ही करून बघा मित्रांनो. ओके, आता मी हे डायरेक्ट केलं, तुम्ही पण करून बघा. पहिले काय केलं मी, हा झिरो कट केला, हा झिरो, हे दोघं भागाकारमध्ये होतात, त्यामुळे ह्या दोघांचा एक पहिले झिरो कट केला, हा झिरो कट केला, इथे दहा उरला, बेच्या पाड्यामध्ये पाच नंबरला दहा येतो, बे पंचे दहा, म्हणून इथे पाच आला, बे एक बे, बे पंचे दहा. या पाचने काय केलं, याला भाग दिला. पाचने ज्यावेळेस मी याला भाग दिला त्यावेळेस एकशे सत्तेचाळीस रुपये रक्कम आली. तर एकशे सत्तेचाळीस रुपये रक्कम कसली आहे? एकशे सत्तेचाळीस रुपये कोणी दिले? अ ने सैनिक निधीला दिले. अ ने सैनिक निधीला दिले. ब ने किती दिले? ब ने सैनिक निधीला दिलेली रक्कम काढू मित्रांनो. ब ने पण किती दिले? दोन टक्के शंभरला गुणिले ब चा नफा किती होता? सतरा हजार एकशे पन्नास. सतरा हजार एकशे पन्नास. ब चा नफा किती आहे? सतरा हजार एकशे पन्नास. त्यापैकी दोन टक्के त्यांनी कोणाला दिली आहे? सैनिक निधीला. हा झिरो कट, हा झिरो कट. ओके, बे एक बे, बे पंचे दहा, खाली पाच आला. ओके, अगेन पाचने याला काय करायचंय? भागायचंय. पाच त्रिक पंधरा, दोन उरले पुढे, पाच चौक वीस, एक उरला पुढे, पाच त्रिक पंधरा. ओके, तुम्ही भाग देऊन बघा मित्रांनो, असं जमत नसेल तर तुम्ही भाग द्या. इथे भागाकाराचं चिन्ह असतं या दोघांमध्ये, पाच आणि ही जी संख्या यांच्यामध्ये भागाकाराचं चिन्ह असतं. भाग देऊन बघा, तुम्हाला तीनशे त्रेचाळीस हीच रक्कम येईल. ओके, थ्री फोर थ्री रुपये रक्कम कोणी दिली? कोणाला दिली याने? ब ने सैनिक निधीला. ब ने सैनिक निधीला दिली. ओके, तीनशे त्रेचाळीस रुपये ब ने सैनिक निधीला दिले. अ ने किती रुपये दिले? एकशे सत्तेचाळीस रुपये. समजला मित्रांनो हा प्रॉब्लेम सेट? ओके, चलो लास्ट प्रॉब्लेम आता पाचवा. चला प्रॉब्लेम आहे पाचवा. ऍक्च्युली इथे जागा नसल्यामुळे राईट नाही करत मित्रांनो, तुमच्या हातामध्ये पुस्तक ठेवा, मी वाचतोय बघा. जया, सीमा, निखिल आणि निलेश यांनी व्यवसायासाठी तीनास चारास सातास सहा या प्रमाणामध्ये तीन हजार सॉरी तीन लाख साठ हजार रुपयांची भागीदारी केली, तर जयाचे भांडवल किती रुपये होते? त्यांनी या व्यवहारात बारा टक्के नफा झाला, तर निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील? ओके, त्यांनी सगळ्यांनी किती किती पार्टनर्स आहेत टोटल? ते चार पार्टनर आहे. किती? जया, सीमा, निखिल आणि निलेश. जया, सीमा, निखिल व निलेश हे चार पार्टनर, चारच आहेत ना? जया, सीमा, निखिल, निलेश. ओके, हे चार पार्टनर आहेत मित्रांनो, जया, सीमा, निखिल आणि निलेश. यांचा रेशो काय दिलेला आहे तुम्हाला? तीन चार सात सहा, तीन चार सात सहा, तीन चार सात सहा हा रेशो तुम्हाला दिलेला आहे. ओके, सो हा रेशो कसा मानायचा रे मित्रांनो? जयाचे भांडवल तीन आहे, सीमाचं भांडवल चार आहे, निखिलचं सात आहे आणि सहा निलेशचं सहा आहे. टोटल भांडवल किती आहे? टोटल भांडवल किती आहे त्यांचं? तीन लाख साठ हजार. टोटल भांडवल किती सांगितलं आपल्याला त्यांनी? तीन लाख साठ हजार रुपये. तीन लाख साठ हजार रुपये टोटल भांडवल आहे. ओके, सो ह्या तिघांनी काय केलं ना, ह्या जयाने पण पैसे आणले, सीमाने पण पैसे आणले, निखिलने पण पैसे आणले, निलेशने पैसे आणले, सगळ्यांनी पैसे आणले. सगळ्यांच्या पैशांची एकत्रित रक्कम किती होते? तीन लाख साठ हजार रुपये. सगळ्यांनी जे पैसे आणले बिझनेस चालू करायला, सो त्या सगळ्यांनी जे पैसे आणले, <coughs> जयाने तीनास जयाने तीनच्या रेशोमध्ये पैसे आणले, सीमाने चारच्या रेशोमध्ये, निखिलने सातच्या आणि निलेशने सहाच्या रेशोमध्ये पैसे आणले. जे काय पैसे आणले ते पैसे एकत्र केले तर त्या एकत्र पैशाची व्हॅल्यू होते तीन लाख साठ हजार रुपये. सो तीन लाख साठ हजार रुपये, पण कोणी किती पैसे आणले हे आपल्याला माहिती का? नाही. मग कोणी किती पैसे आणले ना ते पहिले बघू. मग कोणी किती पैसे आणले त्याच्यासाठी काय करावं लागतं ना, जयाने तीन एक्स पैसे आणले असं मानायचं, सीमाने चार एक्स, निखिलने सात एक्स आणि अं, निलेशने सहा एक्स. तर नि जया ह्या जे यांनी जे पैसे आणले त्यांचं काय केलंय आपण ऍडिशन, त्यांचं काय केलं आपण ऍडिशन. या सगळ्यांच्या पैशांचं ऍडिशन केलं त्यावेळेस तीन लाख साठ हजार झाले. या सगळ्यांचे पैसे एकत्र केले ना आपण तेव्हा ते तीन लाख साठ हजार झाले. सो सगळ्यांचे पैसे एकत्र केल्यावर इकडे काय व्हॅल्यू बनते? तीन आणि चार सात, सात आणि सात चौदा, चौदा आणि सहा वीस एक्स. काय व्हॅल्यू बनली इकडे? वीस एक्स. इकडे किती होते? तीन लाख साठ हजार.
ओके, इकडे वीस एक्स आला. आपल्याला आता हा वीस एक्स त्या बाजूला घेऊन जायचा आहे. हा वीस एक्स काय करायचा आपल्याला त्या बाजूला घेऊन जायचा आहे. ओके, फक्त एक्स ची व्हॅल्यू या साईडला राहील. वीस आणि एक्स यांच्यामध्ये कसलं चिन्ह असतं? गुणाकाराचं. कसलं चिन्ह आहे? गुणाकाराचं. तर वीस तिकडे जाताना कशामध्ये जाणार आहे? भागाकारमध्ये. वीस तिकडे जाताना कशामध्ये असेल? भागाकारमध्ये. तीन लाख साठ हजार रुपये, तीन लाख साठ हजार भागिले हा वीस या बाजूला आला म्हणून इथे खाली zero cut zero cut. Okay, इकडे गुणाकारमध्ये होतं त्या साईडला भागाकारमध्ये गेला. हा वीस आला कुठून आहे? यांचं ऍडिशन केलं मित्रांनो, करून बघा. या सगळ्यांचं ऍडिशन करून आपण वीस एक्स केलाय. यांचं ऍडिशन म्हणजेच तीन लाख साठ हजार आहे ना. ओके, फक्त रेशोचं आपण काय केलं? ऍडिशन केलं. झिरो कट झिरो कट, बे एक बे एक इकडं बे आठी सोळा. काय उत्तर आले? एक्सची व्हॅल्यू किती आली मित्रांनो आपल्याला? अठरा हजार रुपये. भाग दोन बघा, एक्सची व्हॅल्यू काय आली? अठरा हजार रुपये. आता एक्सची व्हॅल्यू अठरा हजार आली, तर हे अठरा हजार जे भेटले ना मित्रांनो, हे प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही इथे टाकले या दोघांच्या किमतीमध्ये तर तुम्हाला असं समजून जाईल की कोणी किती पैसे आणलेले होते. ओके, पण आपल्याला प्रत्येकाचे नाही विचारलं, आपल्याला फक्त कोणाचं विचारलेलं आहे, त्यांनी व्यवहारात बारा टक्के नफा झाला, रुपये भागीदारी केली तर जयाचे भांडवल किती? आपल्याला फक्त जयाचे भांडवल विचारले. कसलं विचारलंय? जया, जया चे भांडवल. आपल्याला फक्त जयाचं भांडवल सांगायचंय. तर जयाचे भांडवल किती मित्रांनो? जयाचे किती आणले ते? तीन एक्स. किती आणले ते? तीन एक्स. तीन एक्स. आता आपल्याला एक्स ची व्हॅल्यू भेटलेली आहे तीन गुणिले एक्स ची व्हॅल्यू किती आहे? अठरा हजार. किती आहे? अठरा हजार रुपये. तीन आणि एक्स यांच्यामध्ये कसलं साईन असतं? गुणाकाराचं. आपल्याला एक्स ची व्हॅल्यू काय भेटली? अठरा हजार. तीन जसाच्या तसा अठरा हजार, अठरा एक अठरा दोन छत्तीस, अठरा चोपन्न, चोपन्न हजार रुपये कोणी आणले मग? जयाने. चोपन्न हजार काय आहे? जयाचे भांडवल. पहिलं उत्तर भेटलं आपल्याला जयाचे भांडवल. किती आपल्याला जयाचे भांडवल भेटले आपल्याला? चोपन्न हजार रुपये. किती? चोपन्न हजार रुपये. फिफ्टी फोर थाउजंड रुपये जयाचं भांडवल आहे. का? कारण एक्स आपल्याला अठरा हजार भेटलाय. तुम्ही हेच जर एक्सची व्हॅल्यू इथे टाकली तर सीमाचं पण भांडवल भेटेल तुम्हाला. एक्सची व्हॅल्यू जर तुम्ही निखिलच्या इथे टाकली तरी निखिलची पण भांडवल भेटेल आणि निलेश एक्सच्या ठिकाणी अठरा हजार टाकले तरी पण तुम्हाला निलेशचं पण भांडवल भेटेल की त्यांनी किती इन्व्हेस्ट केले. आणि या सगळ्यांचं भांडवल भेटल्यावर तुम्ही एकत्र केले तर ते तीन लाख साठ हजार रुपये होतील. पण आता सध्या आपल्याला फक्त जयाचं विचारलं तर आपण जयाचं भांडवल काढलंय. दुसरा प्रश्न आपल्याला काय सांगितलेला आहे त्यांनी, की त्यांना या व्यवहारामध्ये बारा टक्के नफा झाला. त्यांना म्हणजे या सगळ्यांना, या सगळ्यांना काय झालं? बारा टक्के नफा. तर बारा टक्के नफा झाला म्हणजे किती झाला नेमका? बारा टक्के नफा काढू.
आता बारा टक्के नफा, आता इतक्या वेळपासून आपण न- टक्केवारीच काढतोय, तर बारा टक्के नफा करताना काय करणार आहे? बारा इंटू हंड्रेड, शंभरला बारा टक्के गुणिले त्या व्यवहारामध्ये ना, तर या व्यवहारामध्ये त्यांनी भांडवल किती गुंतवलं होतं? तीन लाख साठ हजार रुपये. तीन लाख साठ हजारचा त्यांनी जो बिझनेस केला त्या बिझनेसमध्ये त्यांना बारा टक्के नफा झाला. जो काही बिझनेस केला असेल त्या चौघांनी मिळून, तर चौघांनी मिळून जो बिझनेस चालू केला त्या बिझनेसमध्ये तीन लाख साठ हजार रुपये टाकले, तर तीन लाख साठ हजारला त्यांना बारा टक्के जास्तीचे आले. बारा टक्के जास्तीचे आले म्हणजे बारा टक्के नफा झाला. ओके, सो बारा टक्के नफा म्हणजे नेमकं किती रुपये त्यांना भेटले? सो किती टक्के रुपये नफा नेमकं त्यांना भेटले ते बघू. तीन लाख साठ हजार रुपये शंभरला बारा टक्के. सो तीन लाख साठ हजार रुपये याला जर भाग दिला आपण तर हे दोन झिरो कट, हे दोन झिरो कट. आपण तीन हजार सहाशे गुणिले बारा करू. इथे बारा वरती तीन हजार सहाशे, बरोबर. दोन झिरो झिरो दोन झिरो झिरो, सहा दोन बारा, एक वरती तीन दोन सहा आणि एक सात, हा zero as it is, zero zero six three zero zero two seven, सहा सात बारा त्रि एक आणि चार, किती झाला मित्रांनो? त्रेचाळीस हजार दोनशे. त्यांना प्रॉफिट किती झालाय? त्रेचाळीस हजार दोनशे. हा त्यांचा काय झाला? नफा, बारा टक्के नफा. हा बारा टक्के नफा झालाय. त्यांची अमाऊंट टोटल किती होती? तीन लाख साठ हजार रुपये. तीन लाख साठ हजारचे बारा टक्के किती झाले? त्रेचाळीस हजार दोनशे. किती झाले? त्रेचाळीस हजार रुपये दोनशे. त्रेचाळीस हजार दोनशे त्यांना काय झाला? नफा झाला. आता तो त्रेचाळीस हजार दोनशे त्यांना नफा झाला म्हणजे कोणाला झाला? चौघांना झाला ना. चौघांचे पैसे होते तर चौघांना तो नफा झाला. चौघांना तो नफा झाला, पण आता चौघांना नफा झाला तर चौघं वाटून घेतील. चौघा काय करतील? तो नफा वाटून घेतील ना. ओके, त्रेचाळीस हजार दोनशे रुपये नफा झाला, तो चौघा काय करणार? तो वाटून घेतील. पण वाटून घेताना त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला? फक्त कोणी कोणाच्या वाट्याला किती आले हे सांगायचे. निखिलच्या वाट्याला किती रुपये आले एवढे सांगायचे. कोणाच्या वाट्याला? फक्त निखिलच्या वाट्याला किती रुपये आले ते सांगायचे. ओके, आता निखिलच्या वाट्याला किती रुपये आले ते सांगू. जयाचा नफा, जयाचा नफा किती येईल मित्रांनो? तीन वाय पकडू आता इथे. ओके, नफ्याची किंमत काय पकडू आपण? वाय पकडू. जयाचा नफा वाय. त्याच्यानंतर सीमाचा नफा किती असेल? चार एक्स, चार वाय मानू. निले निखिलचा नफा, निखिलचा नफा सात वाय आणि निलेशचा नफा आपण वाय मानू. ओके, निखिल नफा सहा वाय, हे सगळ्यांचा नफा आहे. ओके, या सगळ्यांचा जो नफा झालेला आहे तो किती झालेला आहे? त्रेचाळीस हजार दोनशे. किती झाला आहे? त्रेचाळीस हजार दोनशे. ओके, पण सगळ्यांचा नफा आहे ना तो, मग सगळ्यांचा जो रेशो होता त्या रेशोनुसार भेटेल. तर हा जो रेशो आहे तीन वाय प्लस चार वाय प्लस सात वाय प्लस सहा वाय म्हणजेच त्रेचाळीस हजार रुपये दोनशे ना. यांनी हे सगळे भांडवल गुंतवलं. रेशो पण आपल्याला जो प्रॉफिट झालाय तो प्रॉफिट पण याच रेशोमध्ये डिस्ट्रीब्यूट होईल, याच रेशोमध्ये डिस्ट्रीब्यूट होईल, त्यामुळे तो नफा आपण काय मानला? वाय मानला. ह्याच रेशोमध्ये डिस्ट्रीब्यूट होईल म्हणजे यांची टोटल किती होते? टोटल वीस वाय. आपण इथेच बघितलं ना, त्यांची टोटल किती होते? वीस वाय. मग नफा पण तसाच डिस्ट्रीब्यूट केला, जसं की भांडवल डिस्ट्रीब्यूट केलं होतं तसंच नफा पण डिस्ट्रीब्यूट करावा लागेल. नफा डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी यांची ऍडिशन केलं, त्याच्यानंतर हा त्रेचाळीस हजार दोनशे, हा वीस या बाजूला गुणाकारमध्ये त्या बाजूला जाईल तर काय होणार? भागाकारमध्ये. काय होईल? भागाकार मध्ये वीस खाली, हा झिरो कट, हा झिरो कट. पुढे वायची व्हॅल्यू काय आली मित्रांनो? बे एक बे, बे दुने चार, इथं पण बे एक बे, एक उरला बेसक बारा, आणि हा झिरो ॲज it is. काय आली वायची व्हॅल्यू? एकवीसशे साठ. किती आली वायची व्हॅल्यू? एकवीसशे साठ. आता एकवीसशे साठ जी व्हॅल्यू आली ना मित्रांनो, ही एकवीसशे साठ व्हॅल्यू तुम्ही यांच्यापैकी कोणाच्याही नफ्यामध्ये टाकली ना तरी तुम्हाला उत्तर भेटेल. आता फॉर एक्झाम्पल इथे तीन वाय, तीन वाय आहे ना, सो आपण तीन गुणिले काय केली आहे? एकवीसशे साठ. ओके, तीन गुणिले एकवीसशे साठ जर केलं आपण तर आपल्याला जयाचा नफा सापडेल. चार गुणिले वाय केलं मग वायची व्हॅल्यू काय? एकवीसशे साठ, तर आपल्याला सीमाचा नफा सापडेल. आपल्याला कोणाचा नफा विचारलाय? निलेशचा विचारलाय, सॉरी निखिलचा विचारलाय, निखिलचा नफा. मग आपल्याला काय करायला? सात गुणिले वायची किंमत काय? एकवीसशे साठ. ओके, वायची किंमत काय? एकवीसशे साठ. मग आपल्याला निखिलचा काढू, एकवीसशे साठ गुणिले सात, सात झिरो झिरो, सहा सात छत्तीस, सहा सात बे चार, सात एक सात आणि चार अकरा, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा. किती निखिलचा नफा? पंधरा हजार एकशे वीस. किती? पंधरा हजार एकशे वीस. नफ्याचा वाटा किती आहे नफ्याचा? सात वाय म्हणजेच सात हजार सॉरी पंधरा हजार एकशे वीस. हे काय आहे? निखिलचा वाटा. मग इथे लिहा निखिलचा नफ्याचा वाटा किती आहे? पंधरा हजार एकशे वीस, पंधरा हजार एकशे वीस. ओके, चला परत एकदा सांगू मित्रांनो, या दोघांनी काय केलं ना, भांडवल जमा केलं होतं. चार पार्टनर्स आहेत, ते चार भाऊ असतील, बहीण असतील, जे काय असतील ते भाऊ बहीण असतील किंवा मित्र असतील, त्यांनी भांडवल जमा केलं आणि एक बिझनेस चालू केला. काय एक बिझनेस चालू केला? किती भांडवल जमा केलं? तीन लाख साठ हजार रुपये.
तीन लाख साठ हजार रुपये जमा केले. काही पैसे जयाने आणले, काही सीमाने आणले, काही निखिलने आणले, काही निलेशने आणले. सगळे पैसे काय केले, एकत्र केले. ते एकत्र केलेल्या पैशाची व्हॅल्यू होती तीन लाख साठ हजार रुपये. किती रेशो मध्ये आणले? तर जयाने आणले होते तीनच्या रेशोमध्ये, सीमाने आणले चारच्या रेशोमध्ये, निखिलने आणले सातच्या रेशोमध्ये आणि निलेशने आणले होते सहाच्या रेशोमध्ये. आपल्याला त्याची पहिले व्हॅल्यू काढायची होती की कोणी किती पैसे आणले. त्यामुळे मग सगळ्यांचा रेशो आपण काय मानला, सात एक्स, तीन एक्स, चार एक्स, पाच एक्स जो काय होता त्या रेशोनुसार आपण मानलं. सो ते जे रेशो आणले होते त्याचे रेशो होते त्या रेशोची ऍडिशन केली. त्या रेशोची ऍडिशन केली ती झाली वीस एक्स. त्यांचं जे भांडवल होतं तीन लाख साठ हजार रुपये, तो वीसने आपण त्याला भाग दिला, कारण या साईडला गुणाकारमध्ये होता, त्या साईडला भागाकारमध्ये गेला. भाग आला म्हणून आपल्याला व्हॅल्यू आली अठरा हजार रुपये. अठरा हजार रुपये ही एक्स ची व्हॅल्यू होती. कसली होती? एक्स ची व्हॅल्यू होती. सो प्रत्येकाने किती पैसे आणले ना, तर त्या पैशाला किंवा त्या रेशोला आपण अठराने जर गुणलं, अठरा हजारने गुणलं, तर प्रत्येकाने किती पैसे आणले हे आपल्याला समजलं असतं. पण आपल्याला उदाहरणामध्ये दिलं होतं की जयाने किती पैसे आणले ते सांगा. तर जयाने किती आणले होते, तर तीन हा रेशो जयाचा होता, तर तीन गुणिले आपण एक्स केले. एक्स ची व्हॅल्यू आपल्याला माहिती होती अठरा हजार रुपये. तीन गुणिले अठरा हजार केलं, उत्तर आलं चोपन्न हजार रुपये. तर जयाने किती रुपये आणलेले होते? चोपन्न हजार रुपये, जे की तीन लाख साठ हजार रुपये मध्ये आपण ऍड केलेले होते. तर जयाचं भांडवल किती होतं? ती चोपन्न हजार रुपये. बारा टक्के नफा काढू. बारा टक्के नफा काढू म्हणजे त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की त्या सगळ्यांनी याच्यामध्ये काय टाकलाय, बारा टक्के नफा झालेला. काय झाला? बारा टक्के नफा. मग बारा टक्के नफा काढायला लावलेला त्यांनी, तर बारा टक्के नफा आपण काढला त्रेचाळीस हजार रुपये दोनशे, आपला बारा टक्के नफा झाला. नफा झाल्यानंतर त्यांनी विचारलं की सगळ्यांनी डिस्ट्रीब्युट करतील, प्रत्येक जण आपला आपला नफा घेईल, प्रत्येक जण आपला आपला नफा घेईल. त्यावेळेस निखिलच्या वाट्याला किती येतील, निखिलचा नफा किती राहील? तर निखिलचा नफा स्पेसिफिक विचारला तर आपल्याला, त्यामुळे काय करावं लागेल, हे त्रेचाळीस हजार रुपये दोनशे आपल्याला वाटावं लागतील. कशामध्ये वाटावं लागतील? त्यांनी जे पैसे ज्या प्रमाणामध्ये आणले होते त्याच प्रमाणामध्ये नफा पण वाटला जाईल. तर तो नफा प्रमाणामध्ये वाटण्यासाठी जयाचा नफा आपण तीन वाय मानला, सीमाचा चार वाय, निखिलचा सात वाय आणि निलेशचा सहा वाय, या प्रमाणामध्ये त्यांनी काय केले होते, पैसे आणले होते. त्याच प्रमाणामध्ये आपण नफा पण वाटला. सो वाय हा आपण नफा मानला होता. ओके, पहिले वायची व्हॅल्यू काढायची होती, त्यामुळे मग वायची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण परत एकदा त्यांचं ऍडिशन केलं. जसं इथे ऍडिशन केलं, भांडवल जमा केलं किती ते काढलं, त्याच्या जसं भांडवल जमा केलं तसं आपल्याला नफा पण जमा करायचा होता, म्हणून नफा पण डिस्ट्रीब्यूट करायचा होता. त्यामुळे मग काय केलं, यांचं ऍडिशन केलं. ऍडिशन केल्यानंतर जो नफा होता त्यासाठी वायची व्हॅल्यू काढली. वायची व्हॅल्यू आली एकवीस हजार सॉरी दोन हजार एकशे साठ रुपये. ही वायची व्हॅल्यू आली. वायची व्हॅल्यू नंतर आपण प्रत्येकाला जर वायची व्हॅल्यू मध्ये टाकलं, जिथे आहे तिथे वायची व्हॅल्यू टाकली आणि त्यांना जर गुणलं त्यांच्या रेशोनुसार, तर त्यांनी किती नफा घेतला हे आपल्याला समजलं असतं. त्यामुळे आपल्याला निखिलचा विचारला, त्यामुळे आपल्याला सात हा रेशो निखिलचा होता आणि वायची किंमत आपल्याला होती एकवीसशे साठ. तर सात गुणिले एकवीसशे साठ गेलं पंधरा हजार एकशे वीस आपल्याला व्हॅल्यू भेटली. पंधरा हजार एकवीसशे साठ कोण पंधरा हजार एकशे वीस कोणी कोणाला भेटली मग ते निखिलच्या नफ्याच्या निखिलच्या वाट्याला किती आले, पंधरा हजार एकशे वीस रुपये. थोडा स्पीडने सांगितलं मित्रांनो, बुबडी वगैरे आली असेल, काही चुकलं असेल तर समजून घ्या, पण लिहिलेलं हे सगळं बरोबरच. ओके, बोलताना काही चूक झाली असेल कदाचित, एकदा मी क्रॉस चेक करेन, पण बोलताना काहीतरी चूक झाली असावी एवढं समजून घ्या, पण रायटिंगमध्ये सगळं करेक्ट आहे. ओके, नफा रायटिंगमध्ये करेक्ट. ओके, चला नेक्स्ट प्रॉब्लेम सेट मित्रांनो, सराव संच चाळीस आपण चालू करू पुढच्या लेक्चरमध्ये. ओके.